तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या YouTube चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत असायलाच पाहिजे, मी एकटी नाही, तुम्ही पण. का झाले 1 Million Subscriber झाले की, आणि आपण सगळे मजेत काय, कारण चॅनल माझा नाही आपला आहे असं म्हणतो ना आपण, तर त्याच्यामुळे सर्वांचे खूप खूप मनापासून अभिनंदन. आता आजच्या व्हिडिओमध्ये मला वाटलं की आता काय वेगळं करावं, काय स्पेशल करावं, कारण मला असं सांगावंसं वाटतं की हा जो काय प्रवास आपण जो सुरू केला होता, कधी सुरू केला होता आठवतंय का? 1 मे 2022ला आपण हा प्रवास सुरू केला होता, जेव्हा आपण आपल्या चॅनलचं पहिले एक जाहिरात किंवा ट्रेलर रिलीज केलं होतं फक्त. त्याच्यानंतर 6 ऑगस्टला, त्याच वर्षी 6 ऑगस्ट 2022 सालीच 1 लाख सबस्क्रायबर्सचा आपला टप्पा गाठला होता आपण, आणि आज अल्टिमेटली 1 Million Subscriber झाले सुद्धा. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की हे जे असे आपण काही एक यशाचं एक पायरी आपण जेव्हा वरती चढतो तेव्हा जे काही यश मिळतं हे काय इथं लिहिलेलं असतं म्हणूनच मिळतं, नशिबामुळेच मिळतं का त्याच्या मागे काही स्पेसिफिक एफर्ट्स घेतलेले असतात, त्याच्यामागे काही हार्डवर्क असतं का, हे पण बऱ्याच जणांना एक प्रश्न पडतो. सो आज मी काय करणार आहे माहितीये का, हे जे आपल्याला 1 मिलियन आपले सबस्क्रायबर झाले त्याच्या मागे मी काय स्पेसिफिक प्रयत्न केले ते, मी म्हणल्यावर मी आणि माझी टीम ही सगळीच अर्थात येते, तर आम्ही काय प्रयत्न केले हे आज मी तुमच्यासमोर थोडंसं मांडणार आहे. का माहितीये का, कारण माझ्यासाठी माझं असं अगदी ठाम मत आहे की कुठल्याही यशाच्या मागे दोन खूप महत्त्वाचे घटक असतात. एक म्हणजे planning करणे. ओके, एक इनफॅक्ट खूप छान कोट आहे की if you fail to plan then you plan to fail. So planning खूपच महत्त्वाचं असतं. दुसरं, फक्त planning म्हणजे काय करतात माहिती का, असं मस्त छान कागदावर स्वच्छ अक्षरामध्ये छान लिहून ठेवतात की मी असं असं करणार आहे आणि त्यातलं काही घडत नाही, असं काही उपयोगाचं नाही ना. सो planning जेवढं महत्त्वाचं तेवढंच एक्झिक्युशनही तेवढंच महत्त्वाचं. एक्झिक्युशन म्हणजे काय, ॲक्च्युली ते काम करणे. त्याच्यावरती पण एक खूप छान कोट आहे की ideas are no one's monopoly, it's all about execution. म्हणजेच काय, तर फक्त स्वप्न रंगवत नाही बसायचे, पण त्यांना जर तुम्हाला पूर्णत्वास आणायचं असेल तर अतोनात कष्ट घेणे एवढा एकच त्याच्या मागे एक गुरुमंत्र असू शकतो. पण आता हे कष्ट जे आपल्याला घ्यायचे आहेत ते कधी किती वेळेला घ्यायचे आहेत? एकदाच कष्ट घ्यायचे आहेत, दोनदा कष्ट घ्यायचे आहेत का नियमितपणे कष्ट घेतच राहायचे असतात? तर माझं असं मत आहे, नियमितपणे कष्ट घेत राहिले तर यश मिळणारच. पण आता कष्ट घ्यायचे असतील तर काय, म्हणजे नक्की काय करायचं, म्हणजे मी काय केलं, कष्ट घेतले म्हणजे मी काय केलं, तर माझ्या मते मी काही सवयी स्वतःला लावून घेतल्या. आता सवयी लावून घेतल्या, तुम्ही म्हणाल का रचना चांगलं आहे, आम्ही आमचं न्यू इयर रेझोल्युशन पण पाळलं नाही जात, तर सवयी कुठल्या बाकी घेणार आणि कशा त्या आम्ही पूर्णत्वास आणणार, काय करायचं? तर त्याच्यासाठी मी एक चार्ल्स डहिग नावाचं हे ऑथर होते आणि त्यांचं एक पॉवर ऑफ Habits नावाचं एक पुस्तक होतं.
ते पुस्तक वाचलं आणि त्याच्यात त्यांनी इतकं उत्तम पद्धतीने दिलेलं आहे की कुठलीही सवय जर आपल्याला लावायची असेल तर ती सवय कशी लावता येईल, काय शिकून घ्यायचंय बघूया. चार्ल्स डहिग यांच्या पुस्तकाकडे आपण वळणार आहोतच, पण त्याआधी एक छोटीशी अनाउन्समेंट. 1 Million Subscriber झालेत, काहीतरी माझ्याकडनं एक छोटीशी ट्रीट नको का? ट्रीट अशी की तुम्हाला जर ज्ञानात गुंतवणूक करायची असेल तर आपल्या संकेतस्थळाला भेट द्या rachanaranade.in वरती. आणि पहिल्यांदाच असं मी काहीतरी सांगते की तुम्ही जर हा स्पेशल कुपन कोड लावला तर तुम्हाला 10% डिस्काउंट कोणत्याही कोर्सवरती मिळेल. जनरली आपण कॉम्बो कोर्सवरती वगैरे एवढं जास्त डिस्काउंट देतो, बट तुम्हाला एका कोर्ससाठी सुद्धा एनरोल करायचं असेल तरी सुद्धा हीच ऑफर आहे आणि ही ऑफर फक्त पुढील 3 दिवसांसाठी व्हॅलिड आहे. सो जर ज्ञानात गुंतवणूक करायची असेल तर पटकन करून टाका. तुम्ही कदाचित ऐकलं असेल की जेव्हा मानवाच्या बद्दलचा काही अभ्यास करायचा असतो, की त्याच्या शरीराबद्दलचा अभ्यास असेल किंवा मेंदूतल्या काही गोष्टींचा अभ्यास करायचा असेल, तर जनरली उंदरांवरती एक्सपेरिमेंट केलं जातं. का? कारण काहीतरी आपल्यामध्ये साम्य आहे असं म्हणतात. मी काही सायन्सची विद्यार्थिनी नाही, त्याच्यामुळे मी जास्ती माझं ज्ञान पाजळत नाही. ओके. आता या पुस्तकामध्ये सुद्धा जे ऑथर आहेत पुस्तकाचे, चार्ल्स डहिग, त्यांनी काय सांगितलंय की एक एक्सपेरिमेंट केलं गेलं होतं उंदरांवरती, की हे लोकांमध्ये नक्की एखादी गोष्ट काही झाली की त्यांच्या ब्रेनमध्ये काय काय घडतं हे बघण्यासाठी. काय म्हणतात ते बघा. एका उंदराला एका अशा मेजमध्ये ठेवलं होतं आणि काय केलं होतं तिकडे, तो एक तुम्हाला पिंजरासारखा एक दारसारखं दिसत असेल, ते दार जेव्हा उचललं जातं ते असा क्लॅप असा आवाज यायचा. ओके. तो आवाज आल्यावरती हा उंदीर सैरवैर पळतोय, अरे कुठे जायचं, काय करायचं, काय करायचं. आता त्याला गोंधळ आहे की तो उजवीकडे जायचंय का डावीकडे जायचंय. गोंधळत गोंधळत तो डावीकडे, त्याला बहुतेक चॉकलेटचा वास आला. वास आला म्हणल्यावर तो गेलेला आहे आणि चॉकलेट बहुतेक त्याने काय तो खायला लागणार आहे तो. ओके. आता हे झाल्यावर पुढच्या दिवशी परत शास्त्रज्ञांनी काय केलं बघा. पुढच्या दिवशी परत तेच, उंदराला दाराच्या मागे ठेवलं, दार उघडलं, तो परत हे करतोय, शोधतोय शोधतोय, चॉकलेटचा वास आला, डावीकडे वळाला, चॉकलेट खायला सुरुवात. दिवस क्रमांक 3 काय झालं, परत दार उघडलं, ओहो आता हा थेट सरळ गेलेला आहे, थोडंसं गंडला इकडे आणि डावीकडे गेला, चॉकलेट खायला सुरुवात. चौथ्या दिवशी बघू काय घडतंय. दार उघडलं, सरळ गेला, डावीकडे गेला, चॉकलेट खायला सुरुवात. आता काय घडलं बघा. पहिले 2 दिवस साधारण तो कन्फ्यूज होत होता की नक्की करायचंय काय, जायचंय कुठे, म्हणजे काय. तेव्हा ब्रेनमध्ये खूप गोष्टीचं प्रोसेसिंग होत होतं, बरोबर. आता आपण परत डे 1 ला जर गेलो तर जेव्हा दार उघडलं तेव्हा त्याच्या मेंदूमध्ये काय झालं बघा, अचानक ऍक्टिव्हिटी वाढलेली दिसते तुम्हाला. आणि जेव्हा त्याला हे डिसिजन्स घ्यायचे डावीकडे उजवीकडे डावीकडे, ह्या सगळ्याच्या वेळेला जास्तीत जास्तीचं ब्रेन प्रोसेसिंग चालू आहे बघा. हा होता डे 1चा पाथ. डे 2 लाही साधारण तुम्हाला सिमिलरच दिसतोय, डे 3 लाही अगदी सिमिलर दिसतोय, पण डे 4 ला बघा ना काय झालं.
एक्झॅक्टली. डे 4ला सुरुवातीला तर जोरात एकदम तो ट्रिगर झाल्या झाल्या तर वरती गेला, बट नंतर ते सवय लागली होती त्याला. काय सवय लागली होती? दार उघडलं की सरळ जायचं, डावीकडे जायचं, चॉकलेट खायचं. त्याच्यात त्याला विचार नाही करायला लागला काही. अशा सवयी डेव्हलप होतात हे चार्ल्स ढेगनी या पुस्तकात सांगितलेलं आहे. अजून एक पटकन छोटंसं उदाहरण देते. जेव्हा मी पहिल्यांदा शूटिंग करायला लागायचे तेव्हा मी अगदी आल्याला असं मला वाटायचं की बापरे, आता मी नीट बसलेली आहे ना, किंवा आता कॅमेरा सुरू झालाय ना, लाईट सुरू झालेले आहेत ना, असा प्रचंड विचार केला जायचा. आता मी डायरेक्ट येते काय, ओके चलो सुरू, नमस्कार मंडळी, अशी सुरुवातच होते. का? कारण आता सगळ्या गोष्टींची सवय झालेली आहे. जशा सवयी आपल्याला लागत जातात तसं प्रत्येक वेळेला विचार नाही करायला लागत. आपण ज्याला म्हणतो ना सबकॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय, आपोआप आपण त्या गोष्टी करत जातो. सो अशा बनतात पद्धती, अशा बनतात सवयी, अशा बनतात Habits. आता तुम्ही म्हणाल रचना नक्की काय तब्येत बरी आहे ना तुझी, काय चाललंय काय, म्हणजे तू सुरुवात केली 1 मिलियननी, 1 मिलियन नंतर डायरेक्ट उंदीरच आला. आता उंदराचा आणि 1 मिलियनचा नक्की काय संबंध आहे? तर संबंध असा आहे की याच्यात ऑथर सांगतात कुठलीही सवय डेव्हलप होताना 3 गोष्टी लागतात. काय 3 गोष्टी लागतात बघा. एक असतं ट्रिगर, एक असतं रुटीन आणि एक असतं रिवॉर्ड. उंदराच्या बाबतीत काय घडलं? ट्रिगर काय होता? दार उघडण्याचा आवाज. रुटीन काय होतं? सरळ जायचं, डावीकडे जायचं, चॉकलेट खायचं. आणि रिवॉर्ड काय होतं? चॉकलेट खाल्ल्यावरचे मिळणारा आनंद हेच त्याचं रिवॉर्ड होतं, बरोबर? तसं मी माझ्या बाबतीत 1 Million Subscribers टप्पा गाठण्यासाठी मी काय केलं? रातोरात गोष्टी घडल्या का? तर नाही. त्याच्यासाठी मी हे सेम गोष्ट फॉलो केली, ट्रिगर, रुटीन आणि रिवॉर्ड. कसं बघून घेऊ. दर मंगळवारी व्हिडिओ शूट असं मला नोटिफिकेशन येतं आणि मग लगेचच मी माझ्या रिसर्च टीम बरोबर फायनल डिस्कशन करायला बसते. हे डिस्कशन झालं की मग मी लगेच स्टुडिओत जाते आणि शूटला सुरुवात करते. बरं, शूट संपायलाही भरपूर वेळ लागतो, ते काय 2 मिनिटांचं काम नव्हे. पण हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, लगेच व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये येणार? आहा, त्यानंतर व्हिडिओ एडिट करायला सुरुवात होते. व्हिडिओ एडिट करून झाला की मग तो अपलोड करावा लागतो आणि या सगळ्या प्रोसेस नंतर तो तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतो. पण हे किती वेळेला घडलं? एकदा, दोनदा नव्हे. 172 व्हिडिओज आपल्या चॅनलवर आजपर्यंत आहेत आणि मी म्हणलं सर जेमतेम 2 वर्ष अजून होत आहेत आपल्या चॅनलला. सो 52 आठवडे एका वर्षात असे 2 म्हणलं तर तुम्ही 104 व्हिडिओज तरी हवे होते आणि म्हणलं असं 174 व्हिडिओज आहेत, त्यातले 60 शॉर्ट्स जरी वजा केले तरी सुद्धा दर आठवड्यात एक व्हिडिओ ही सरासरी तर नक्कीच गाठली. आता तुम्ही म्हणाले हे सगळं बघायला खूप छान वाटलं, पण ह्याच्यात तुमचं ट्रिगर, रुटीन, रिवॉर्ड कुठे आलं? आलं ना, जे नोटिफिकेशन पॉपअप झालं होतं ते होतं माझं ट्रिगर. आता ते झाल्या झाल्या मला तसा विचार नाही करायला लागत, आता नोटिफिकेशन आलं, आता मी काय करायला पाहिजे, आपोआप सबकॉन्शियस माइंडमुळे मला कळतं आता लगेच रिसर्च टीम बरोबर एक फायनल डिस्कशन करायचंय. त्याच्यानंतर आपोआप माझी पावलं स्टुडिओकडे जातात, बसून लगेच सुरूच होते मी शूटला. त्याच्यानंतर आपोआप माझी एडिटिंग टीम, त्यांना सांगायला नाही लागत की आता तुम्हाला फाईल शिफ्ट करायच्या आहेत, हां आता तुम्हाला एडिट, सगळं हे रुटीन बसलेलं आहे आता. आणि हे सगळं झालं की शेवटचं काय होतं? रिवॉर्ड देता ना तुम्ही, इतकं सुंदर तुम्ही रिवॉर्ड देता मला, छान लाईक्स देता. या व्हिडिओला नाही लाईक केलं का अजून? पटकन लाईक करून टाका आत्ताच्या व्हिडिओला. हां, छान लाईक्स देता तुम्ही, कॉमेंट्स छान करता आणि 1 मिलियन पर्यंतही तुम्ही पोहोचवला ना आपला चॅनल, ह्याच्यापेक्षा अजून काय हवंय? इनफॅक्ट एक खूप छान जाहिरात होती की there are some things which money can't buy but for everything else there is Mastercard, अशी एक जाहिरात होती. पण मास्टर कार्डची जाहिरात नाही करत इथे मी, पण काही नक्की मी हे सांगू शकते की काही गोष्टी यांचा पैशांमध्ये मोल खरंच नसतो आणि जे प्रेम तुम्ही मला दिलं, या चॅनलवर दिलं, त्याचा खरंच काही मोल नाही आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. आता तुम्ही म्हणाल रचना मला खूप चांगल्या पद्धतीने कळालंय की कुठलीही सवय जर अंगवळणी पाडायची असेल तर मग काय करायला लागतं, ते 3 पॉईंट्स काय, हे सगळं कळालं. पण तुम्ही म्हणाल आम्ही काय करू, आम्हाला तर काही चॅनल बिनल सुरू नाही करायचंय. अहो सवय कुठलीही असू शकते ना. आता सपोज तुम्हाला व्यायाम करायची सवय लावायची आहे किंवा एखाद्या व्यक्तीला काही कुकिंगची सवय लावायची आहे, एखाद्या व्यक्तीला काहीतरी अजून कुठल्या तरी खेळाची सवय लावायची आहे, एखाद्या व्यक्तीला कदाचित Finance रिलेटेड काही रोज नवीन एक गोष्ट तरी मी शिकणार, एक तरी नवीन गोष्ट वाचणार, अशी जर काही सवय लावायची असेल तर काय करता येईल? तर त्याच्यासाठी मी तुम्हाला 3 गोष्टी सांगितल्याच आहेत. एक ट्रिगर लावा, एक रुटीन फॉलो करा, म्हणजे रिवॉर्ड तुम्हाला नक्कीच मिळेल. पण जर तुम्हाला Finance बद्दल एखादी सवय सुरू करायची असेल, उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, रोज मी एक बातमी वाचणारच अशी तुम्ही सवय लावू शकता. त्याच्यासाठी ट्रिगर काय असू शकतो बघा, सकाळी उठल्यावरती तुम्ही पेपर आला रे आला घरी की लगेच ताबडतोब तुम्ही एक बातमी वाचून टाकायची. IPL मध्ये कोण जिंकलं हे नाही, तुम्हाला कुठल्या Finance बद्दल एखादी बातमी तुम्हाला वाचायची आहे. ओके, मग हे झालं तुमचं ट्रिगर. पेपर आला हे तुमचं ट्रिगर झालं. रुटीन काय? पेपर आल्या आल्या एक न्यूज वाचून टाकायची. थोड्या वेळाने करू, चहा झाल्यावर करू आणि नाश्ता झाल्यावर करू, असं नको. मग त्यांनी ना तुम्ही पुढे पुढे ढकलत जाता ते. ओके, सो रुटीन लागलं. आणि रिवॉर्ड म्हणजे काय? आत्मविश्वास नाही का वाढणार? जेव्हा 4 जण काही गप्पा मारत असतील, एखाद्या आर्थिक व्यवस्थेबद्दल जर गप्पा चालू असतील, भारताच्या प्रगतीच्या जर गप्पा चालू असतील, तर तुम्ही सांगाल हो हो न्यूजपेपरमध्ये आत्ताच असलं भारताची GDPची growth एवढी झाली, GST collection एवढे झाले, ह्यानी आपला आत्मविश्वास सुद्धा वाढतो. बरोबर? हे काय झालं? हेच तुमचं रिवॉर्ड झालं ना. कळालं? आता ह्याच्यासाठी मी काही मदत करू शकेन का? तर नक्कीच करू शकेन. सो आपला हा एक CA Rachana Ranade Marathi नावाचा व्हॉट्सॲप चॅनल आहे. व्हेरीफाईड टिक सुद्धा दिसते ना तुम्हाला, करेक्ट, ती बघून मगच जॉईन करा. आता या चॅनलवरती मी तुम्हाला रोज एक प्रश्न विचारेन. ओके, या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करा. त्या निमित्ताने तुमचं वाचनही होईल, एखादा प्रश्नही तुम्ही सॉल्व्ह कराल. आणि जर तुम्ही व्यवस्थित ओळीनी जर प्रश्नांची उत्तरं देत राहिला तर इंस्टाग्रामवर टाका की मी रोज आता असा असा क्विजमध्ये पार्टिसिपेट करते आणि माझ्या ज्ञानात नक्कीच भर पडते. हे रिवॉर्ड तुम्हाला जे मिळतंय ते जगाबरोबर शेअर करा, मलाही टॅग करा, मी रिशेअर नक्की करीन. रिशेअर करायला आवडेलच का, कारण सगळ्यांची प्रगती होणं खूप महत्त्वाचे आहे आणि यासाठी मी कायमच प्रयत्न करत राहीन. प्रयत्न करू कशासाठी? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.